त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती घड्याचा शिक्का मारलेला आहे त्याला धमकी दिलेली आहे की तुला बाहेर उद्या बघतो तुला खलास करतो हे okay. गट कोणाचा आहे हा अच्छा त्यांच्या गटाचे आहे आम्ही आता इथे मी आले मला आमच्या कार्यकर्त्यांचा सतत फोन येतोय की त्याच्यावरती दबाव येतोय त्याला इथे काही आहे तिथले स्थानिक लोक त्यांनी दमदाटी केलेली आहे की तुला आम्ही खलास करू आणि तू आमच्या लोकांना काय तक्रार करू नका आमच्या लोकांची तर मी इथे आल्यावरती मला हे सापडलेलं आहे हे, हे आमच्या जे आत्ता मत आ, मतदार आलेले आहेत त्यांना अशा चिठ्ठ्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती घड्याचा शिक्का मारलेला आहे हे तुम्हीच बघा हे, हे बरोबर आहे का हे योग्य आहे का कोण हो आम्ही तक्रार करणार आहोत आम्ही इथे आत्ता पोलीस साहेबांशी सगळ्यांशी बोललेलो आहोत लेखी तक्रार देणार आहोत एक ह्याची आणि दुसरी त्यांना धमकी दिलेली आहे देणारे कोण होते तुम्हाला नाव कळेल इथले स्थानिकच आहेत ते पुढारी आहेत पदाधिकारी आहेत अजित पवार गटातले हे गट कोणाचा आहे हा अच्छा त्यांच्या गटाचे आहे हे मतदार आहेत त्यांना अशा स्लिपवरती वरती शिक्के मारून आज सोडण्यात आलेलं आहे आणि ह्या आम्ही आता इथे पकडलेल्या आहेत या सगळ्या स्लिप्स हा पुरावा आहे सकाळपासून चालू आहे हे मी इतर ठिकाणी बुथ वरती फिरत होते आणि म्हणून मला आता आमच्या मोहसिनचा फोन आला तो घाबरलेला आहे त्याला धमकी दिलेली आहे की तुला बाहेर उद्या बघतो तुला खलास करतो ही भाषा चालू आहे इथं आणि तो घाबरून त्यांनी मला फोन केला म्हणून मी इथे आलेली आहे मतदान सुरू आहे त्या ठिकाणी घडलाय हो इथे या बालक मंदिर बूथवरती केंद्र पोलीस प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत सहकार्य करतायत आणि परंतु हा होतोय इथे मला माझा आमच्या इथे कार्यकर्ता आहे त्याचं नाव मोहसिन आहे तो त्याचं काम करत होता तो आतमध्ये बसलेला होता इथे काही स्थानिक लोक आहेत त्यांनी स्वतःच्या घरचं लग्न कार्य असल्यासारखं प्रत्येक व्यक्तीला या या बसाबसा बसा या या बसाबसा झालं बसा का मतदान तुमचं तुम्ही केलं का वोटिंग तुम्ही केलं का मतदान हे असे इशारे चालू आहेत आणि आत्ता आम्हाला या स्लिप्स पाठ दिसत आहेत या स्लिपवरती घड्याचं चिन्ह तुम्हाला स्टॅम्पनी मारलेलं तुम्हाला दिसतंय आम्ही त्यांना विचारलं तर ते म्हणतात आम्हाला माहिती नाही हे कोणी केलेलं आहे हो आम्ही आता ह्याची लेखी तक्रार देणार आहोत एक तर पहिली दमदाटीची की तुम्ही आमच्या मोहसिनला दम दिलेला आहे की मी तुला बाहेर येऊन खलास करीन माझ्या भावाबद्दल जर काही तू चुकीचं सांगितलंस तर पण मी त्याच्या भावाला स्वतः उभं राहून तिथं मी बघितलं तो वेगळ्या पद्धतीने वागत होता माझ्या समोर वागत होता वरती कॅमेरा देखील आहे त्याच्यात देखील सीसीटीव्ही फुटेज मध्ये धमकी मिळू आहे इथले स्थानिक पॉवरफुल लोक आहेत पदाधिकारी आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका